कुणी रस्ता देता का रस्ता, ग्रामस्थांची विनवणी, प्रशासनाचं दुर्लक्ष. कुणी घर देता का घर, एका तुफानाला कुणी घर देता का घर. नटसम्राट नाटकातील या प्रसिद्ध संवादाप्रमाणेच शाहूवाडी तालुक्यातील आंबेवाडीच्या ग्रामस्थांची रस्त्यासाठी अवस्था झाल्याचं चित्र दिसत आहे. कुणी रस्ता देता का रस्ता, आमच्या आंबेवाडीला कुणी रस्ता देता का रस्ता, अशी विनवणी तरुणांनी सोशल माध्यमाद्वारे लोकप्रतिनिधींना केली आहे. भारताला स्वातंत्र्य मिळून सात दशकं पूर्ण झाली तरी आंबेवाडीतील ग्रामस्थांचा रस्त्यासाठीचा संघर्ष सुरूच आहे. पन्हाळा ते पावनखिंड या ऐतिहासिक पदभ्रमंती मार्गातील एक मुख्य वस्तीचं ठिकाण म्हणून या गावची ओळख आहे. सुमारे चारशे लोकसंख्या असणारं हे गाव सह्याद्रीच्या कुशीत वसलं आहे. आंबर्डे गावच्या वाडीपैकी ही एक वाडी आहे. त्यापैकी करपेवाडी, धनगरवाडा, वानेवाडी येथील रस्त्याचा प्रश्न सुटला आहे. मात्र आंबेवाडीचा प्रश्न भिजत पडला आहे. मुख्य गावापासून चार किलोमीटर, तालुक्याच्या ठिकाणापासून ही वाडी सुमारे दहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. केवळ चार किलोमीटर रस्त्याचा प्रश्न या ग्रामस्थांना भेडसावत आहे. दुर्गम व डोंगराळ भाग असल्यामुळे येथे वन्य प्राण्यांचा नेहमी वावर असतो. इयत्ता चौथीपर्यंत असणारी प्राथमिक शाळा, त्यानंतर पुढील शिक्षणासाठी आंबर्डे गावामध्ये डोंगर उतारावरून व ओढे नाले जंगलातून जीव मुठीत घेऊन वाट काढावी वाट काढत जावं लागतं. एखादी गरोदर स्त्री किंवा आजारी व्यक्तीला दवाखान्यात नेण्यासाठी तारेवरची कसरत करून त्या व्यक्तीला झोळीतून नेण्याशिवाय पर्याय उरत नाही. उन्हाळ्यात माती व दगड टाकून ग्रामस्थांनी तयार केलेला रस्ता पावसाळ्यात पूर्णपणे वाहून जातो. पावसाळा सुरू होताच गावचा संपर्क आपसुकच कमी होतो. आंबेवाडीजवळ असणारा आंबर्डे धनगरवाडा पिण्याचं पाणी आणि रस्त्याच्या गैरसोयीमुळे स्थलांतरित झाला आहे. मराठी एस न्यूजसाठी आंबेवाडीहून विवेक कुलकर्णी.